कोकणामध्ये भाजपची ताकद वाढताना दिसत आहे. काही नेते तुमच्याकडे आलेले आहेत, काही येण्याच्या वाटेवर आहे, काहींची वाट अडवली जाते की त्यांना तिथे थांबवलं जाते काय कळत नाही. याच्याबद्दल काय सांगितलं तर बरं होईल.
वाट कुणाचीच अडवली जात नाही. प्रत्येकाचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागतच करण्यात येते, हे तुम्ही बघितलं असेल. आता तुम्ही सांगितलेल्या शब्दात एक उत्तर आहे तुमच्या प्रश्नात की भारतीय जनता पार्टीत अनेक नेते किंवा पदाधिकारी येत आहेत, हेच फार मोठं आमच्यासाठी आहे. काही गोष्टी वरच्या लेवलला घडत असतात, वरिष्ठ त्याची वरिष्ठ पातळीवर चर्चा होत असते आणि त्या त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये जे थांबलेले पक्षप्रवेश असतील ते नक्की होतील आणि त्या सर्वांचं स्वागत आम्ही मागे दोन्ही पत्रकार यांनी जिल्हाध्यक्ष मिळून एक पत्रकार परिषदेमध्ये एक पत्रक दिलं होतं की सर्व येणाऱ्या सर्व नेत्यांचं असो किंवा इथल्या स्थानिक आमच्या सहकार्यांचं असो, आम्ही त्याच्या दोघांच्याही वतीनं त्यांचं स्वागत आहे आणि त्या स्वागतासाठी आजही आम्ही ज्यांना ते थांबलेत त्यांना भेटायला जाणार आहोत.
वैभव खेडेकरांचा नेमका पक्षप्रवेश का थांबला असं वाटतंय?
वरिष्ठ लेवलला चर्चा चालू आहे. 100% काही गोष्टी त्या वरच्या लेवलला होत असतात.
काल ताफा घेऊन ते गेले, तारीख दिलेली होती, असं असताना आता त्यांना म्हणजे अर्धवट टाकल्यासारखं वाटत नाही का?
नक्की नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, स्वतः वैभवजी खेडेकरांनीच पत्रकार परिषद घेतले, त्याच्यामध्येच त्यांनी सांगितले स्वतः की मी भेटण्यासाठी जातोय आणि त्यांची भेट झाली.